जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून वैभववाडीत साकारलेल्या महाराणा प्रतापसिंह कला दालनाचे दिमाखदार उद्घाटन झाले. महाराणा प्रतापसिंह यांचे वंशज लक्षराज सिंह यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. तत्पूर्वी शहरात रथयात्रा काढण्यात आली होती. आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या वैभववाडीतील महाराणा प्रतापसिंह कलादालन व सांस्कृतिक भवनाचे रविवारी लोकार्पण झाले. महाराणा यांचे वंशज लक्षराज सिंह यांच्या हस्ते या कलादालनाचं उद्घाटन झालं. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे, महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल, खासदार युवराज संभाजीराजे, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे, जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, खोरकर, अरुळेकर, रावराणे मंडळाचे अध्यक्ष गणपत रावराणे, अतुल रावराणे यांसह मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनापूर्वी शहरात ढोलताशांच्या गजरात भव्य रथयात्रा काढण्यात आली. दत्त मंदिर ते कलादालन अशी ही मिरवणूक काढण्यात आली. महाराणा प्रतापसिंह यांचे वंशज लक्षराज सिंह यांना अभिवादन करण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण शहर सजवले होते. शहराला ऐतिहासिक सजावट करण्यात आली होती. अर्जुन रावराणे विद्यालय येथे भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आलं होतं. या कार्यक्रमामुळे शहरात वेगळेच वातावरण निर्माण झालं होतं. या कलादालनाच्या माध्यमातून महाराणा प्रतापसिंह यांच्या इतिहासाला उजाळा दिलाय. वैभववाडीच्या वैभवात या कलादालनाने आणखीन भर पडली आहे.